मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे पुणे जिल्ह्यातल्या हडपसर या ठिकाणी आणि हडपसर मधल्या ससाने नगर या ठिकाणी आहे. आज आपल्यासोबत आहेत म्हणजे <clears throat> देव अ, तुळजाभवानी अ, मातेचा फोटो आहे, परडी हातात आहे. त्या घर घर फिरून म्हणजे या ससाने नगर एरियात असेल किंवा पुणे शहरात असेल फिरून त्या जे काही पैसे मिळतात त्यावरती आपली उपजीविका चालते. तर अ, त्यांचं नाव, त्यांचं काय काम आहे, त्यांना काय वाटतं याबद्दल हे आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ. आपल्या देश आता हे अ, करणी, भानामती, जादूटोणा हे जे असतंय आता अ, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ती दुसरी ती दुसरी
हे म्हणजे खरं असतं का खोटं असतं? म्हणजे आता लोक तर करतात. आता मी एका ठिकाणी मुलाखत घेतली होती, म्हणजे स्वारगेटचा जो कॅनॉलचा पूल आहे का, कॅनॉल म्हणजे हा जो आपला हडपसरवरून असा कॅनॉल गेलेला आहे का नाही, ह्या कॅनॉलला मी अ, वरती मुलाखत घेतली होती.
हा करते ते. हा हा
अशाच बायका त्या कॅनॉलमध्ये उतरून कचरा गोळा करत होत्या, म्हणजे पैसे शोधायच्या, कचरा. लोक आता कोण उतारा टाकायला म्हणजे पैसे टाकतात, कुठं काय करते, त्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या मी.
हा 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 हा
हं? तर त्या जो नारळ, लिंब, टाचण्या, उतारा जे टाकलेला असतो ना, तर ज्याच चांगला असला एखादा उतारा तर ते घरी खायला घेऊन जातात, लिंब, नारळ. हा, तर आता आपल्याकडं म्हणजे अंधश्रद्धा आणि त्याची भीती एवढी फोफावलेली आहे अंधश्रद्धेची, मग त्याच्याबद्दल तुम्हाला आहे का माहिती किंवा खरंच असतंय का खोटं कुठं आहे हे सगळं?
ज्या खरंच असतं उतारा तो उतारा खरंच असतो, करणी बी ती खरीच असते.
हा,
जे म्हणजे हित नाही ती ज्याला जी करणी करायची असली तो तो ते कुठंतरी जाणार आणि राहत
कुठं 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 जाऊन करणे करतात?
ती करणी कुठंतरी जाऊन करते ते बाबा, ते तर माहित नाही आपल्याला.
म्हणजे काळूबाईला जातात का का काढाय जातात काळूबाईला?
काळूबाईला करायला बी जाते ती, काढ काढायला नाही.
करायला बी जात्यात, काढायला
म्हणजे काय काय
करायला बी जात्यात, काढायला बी जात्यात.
म्हणजे करणे करायची बी काळूबाईकडं, काळूबाईच्या तिथं जाऊन करायची आणि काढायला पण काळूबाईला जायचं.
नाही नाही काढायला जात नाही, फक्त करायची करायची
म्हणजे कसं मला मला माहित लक्षात आलं नाही.
नाही.
म्हणजे असं करतात लोक.
नाही? कोण कोकणामध्ये जातो करणी करायची म्हणजे चेडे पित्र चेडे पित्र घालते ती.
कोकणामध्ये कोणचा देव आहे? म्हणजे ती चेड पित्र म्हणजे काय प्रकार असतो ते बी सांगा जरा.
तेच मस्त भवानी गोट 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 असतं, लाल लाल गोट.
तुम्ही बघितल्यात का कधी?
नाही कोकणी, हा कोकणी लोक घालते ती, आपली लोक ना कोकणी लोक.
म्हणजे ते बघितलं नाही कुठं? ती कुणाला घालतात?
मग ज्यात माझं चांगलं चाललं, तुमचं ना तुमचं चांगलं, हा, तुमचं चांगलं चाललं, आमचं वाईट आहे, म्हणजे मग तुमचं लय चांगलं चाललं मला बघवत नाही, मग चला ह्यांच्या बी नावचे करणे करू द्या.
हा, पुढे या थोडं. हा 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 हा
मग अशी लोक असते ती.
म्हणजे एकामेकाचं बघवत नाही, भावकीतले भावकीत, शेजारी शेजारी एकामेकाला बघवत नाही, त्याला करणे करायची आणि त्याला जाई बंद करून टाकायचा.
हा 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 बरबाद करायचा, हा बरबाद करायचा होत.
होता का पण आजी खरं हे?
होत बरबाद होतं माणूस करणे केल्यावर.
आणि मग असं सुजून फुगून अशी पिढीना पिढीला आपल्या कीड लागते घराची, म्हणजे घरातल्या माणसाला पीड कीड लागते.
हा
स्वतः माझ्या चुलत्यांना केलं होतं
हा काय काय केलं होतं?
हेच. असे घोडेगाव माहित आहे का तुम्हाला?
हा हे आंबेगाव घोडेगाव पुणे जिल्ह्यातलंच आहे आपल्या शिरूर तालुक्यात, ते शिरूरच्या तिकडं
घोडेगाव शिर शिरूळ शिरूळ हा तिकडच म्हणजे आमची पहिली लोक देवाला जायची आणि तिकडं हा जुनी जुनी लोक पहिली जी होती ना ती लोक पहिले त्या देवाला जात होती आणि त्या माणसापाशी सगळं चेडपित्र होतं.
दिलीप वळसे पाटील तिकडं आहेत. हा हा
चेडपित्र घालून अशी माणसं मारून टाकली.
होय.
म्हणजे दोन्ही घरं जागेवर बसली. तिथून तेव्हा आम्हाला हे माहिती पडलं कसं करण्या करते ते कसं काय करते ते. तेव्हा तुमच्या आमच्या तोंडातून हे माहिती पडलं आम्हाला.
करणी कशी करायची कशी काढायची,
हा हा ते एक माणूस तिकडं करणी करायचा, ते माणूस बी मेला झिजून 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 ते मग आता त्याच्या हाताने केलं मला त्या त्याला कशाला देव सुट्टी देऊन तेव्हा तो बी मारणार.
म्हणजे जे करतं ते पण मरून जातंय. हा पण मला एक कळत नाही की आता हे लोक देव घालतात तुम्ही म्हणताय तसं. आता मी पण बऱ्याच वेळा ऐकलंय की बाबा करणे करत्यात, अं, कुठं त्याचं वाटोळ व्हावं म्हणून करत्यात, अं, शेजाऱ्याचं करत्यात, भावाभावात करत्यात, भावकीत ह्याच्यात करत्यात, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हे ऐकलंय मी, पण आता मी तर पण कधी ते पाहिलं नाही की करणारे माणसं कसं करतात काय. तर तुम्ही काय आहे का बघितलं
ते बी आम्ही बी पाहिलं नाही. नाही तसलं काय नाही बघितलं अजून.
ते गोट बिट काय तुम्ही म्हणताय ते बघितलं कधी?
नाही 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 बघितलं
बरं, कोण असं करतं काय किंवा करणे बिरणे काढणारा कधी बघितलंय का?
नाही अजून.
भूत लागलेलं माणूस बघितला, भूत एखाद्याला लागलंय ते कसं असतं भूत लागलेलं ते पाहिलं?
अंगामध्ये हवा जाते भूताची, हवाची अंगामध्ये भूताची हवा शिरले मग त्या अंगामध्ये माणूस येडच होत नसतं.
हा हा हा
जेव्हा चांगल्या देवावर्षापाशी जाईल, हा हा बाबा तुला हा चांगला भुताळा लागला म्हणजे तुझ्या ह्याच्या ह्याला तुला बघूनच ते मोठा भुताळा लागला.
हा
मग ते सगळे सांगणार उतारा हे लिंब नारळ टाचणी बिबा कवडी <laughs> बया, मग बिबा कवडी लिंब सगळं ते उतारा जेव्हा टाकणार मग त्याच्या अंगावर सात वेळा उतरणार, मग ते टाकणार, मग तेव्हा त्याला ते आराम पडणार.
बर. हम्म. हा हा
हे भुताळा असा असतो.
तुम्ही भूत बघितलंय का तरी?
नाही बाबा भूत नाही बघितलं.
बरं, भूत कशाचं तयार होत असं?
माणसाच मेलेल्या माणसाचं आत्माच.
मेलेल्या माणसाचं.
हा
बरं, मला एक आजी काय म्हणायचं माहिती का? बघा, आजपर्यंत देशामध्ये आपल्या किती माणसं मेल्यात?
लय
तुमच्या घरचं कोण नाही कोण मेलंय, ह्यांच्या माझ्या सगळ्यांच्या घरची माणसं मेल्यात. मग आता जर भूत जर असतं तर ही सगळी भूत झाली तर आतापर्यंत किती झाली असती?
तुम्हाला सांगू का, भूत म्हणजे काहीच नसतं.
हा
लोकांचं सगळं नाही का आपोआप उठवत्यात.
हा
तिथं भूत आहे तिथं भूत आहे, ते वर्षांची उगाच भरती करायची.
हा भरती करायची
<laughs> आता तुमचीच आई म्हणते भूत आहे आणि तुम्ही म्हणताय नाही.
या वर्षाची भरती.
<laughs> हा
लोक उगाच हे बोलायचं, तिथं भूत आहे तिथं भूत आहे.
लागला भूत लागला भूत लागला भूत. कशाचं भूत?
हा
तोंडाची हवा,
बर बर.
आता आपण
तोंडाची हवा आहे.
मग हे मला कळत नाही हे लोक करणे काढायला जातात, काळोबाईला जातात. आता किती देव किती ठिकाणी जातात करणे काढायला?
लय ठिकाण जाते.
कुठं कुठं आहे ते सांगा तरी आम्हाला. मला एकच माहिती ते काळूमाई, एवढंच मला माहिती.
काळूबाई, मी तर काळूबाईला जात नाही. आणि आमची देवी महालक्ष्मी कोल्हापूर तेवढी जाते, त्या देवीला जाते तुळजापूरला येरमाळ्याला.
पण करणी काढतात कुठं कुठं? म्हणजे तुळजापूरला, कोल्हापूरला, काळूमायला, अजून कुठं?
नाही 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 नाही. काळूबाईला जाऊन खेळ ठोकते ती नावाचं नावाचं.
म्हणजे माणसा माणसाच्या नावाचं, म्हणजे ज्याला कोणाला काही केलं असेल त्याला त्या नावाचा खिळा ठोकला की ते निघून जाते तिथं, असंच ना?
हा आणि आपला खरवड्याचा मसुबा तिथं त्या एक देवाचं लय सत्पन आहे.
हम्म. हा
त्याच्या ज्या ज्या नावाचा नाडा जर बांधला बाबा तू जा त्याचं वाटोळ कर, मग ते चालला.
हा हम्म. वाटोळच होणार.
हा खरवड्याचा मसोबा
वरवड्याचा मसोबा
जा म्हणला की चालला.
जा म्हणलं की चालणार.
हा
आता तुमचं हे कधी करणार आम्ही? तो तुमची ती पट्टी बसवायची काय मागायची म्हणला तुम्ही, ते गुरु करायचा काय?
कशी पटी ते बघू आता वर्षाने दोन वर्षाने जेव्हा आई आंबाबाई आम्हाला दिन दोन तीन लाख रुपये, तवा बाय तुला वाट्यामध्ये आम्ही घेऊन चांगली तुझी थापणुका करून आम्ही तुला एका जागेवर बसतो.
हा म्हणजे मग तुम्ही आता गुरु केल्यावर तुम्ही पण बघायला चालू करणार मग देवाचं?
हा नाही आपलं साधं भोळ, साधं भोळ आपल्या घरातलंच कोणाचं दुखलं खुपलं.
हा बर.
देव म्हणत नाही नाही का माझ्याकडे या
हा
हा
आणि एवढा पैसा घ्या, देव असं म्हणत नाही.
पण लोक लाख लाख रुपये, दोन दोन लाख
आपले
हा, मग देवाच्या नावाखाली लोक खात्यात,
देतात.
सगळं खाते देवाच्या नावाखाली,
लाख दोन लाख रुपये मागतात लोक.
होय.
देवाच्या नावाखाली खाते ते लाख दोन लाख रुपये.
हा
पण देव म्हणत नाही मला एवढंच द्या तेवढं द्या. देव फक्त अगरबत्तीचा त्या हाराचा भोक्याला असतो देव. देव काय मागत नाही, फक्त अगरबत्ती.
बरं, तुमच्या अनुभवात पुढे या जरा. तुमच्या अनुभवात आता तुम्ही जे फिरताय सगळीकडं, हा आता तुम्ही जे काही देवऋषी पाहिले असतील की बाबा करणी काढणारे किंवा करणी काढणारे लोक असतात किंवा अजून कोणी, आता सगळेच लोक लोकांची फसवणूक करत नाही, पण काही लोक असे आहेत की लोकांची फसवणूक करतात. माणूस गेला रे गेला की त्याला सांगतात तुला भूताने झपाटलंय, करणीच केली, अजून काही सांगतात पैशासाठी.
काय बी सांगते ते हा पैशासाठी
मग अशा लोकांसाठी काय, म्हणजे देवाने काहीतरी करायला पाहिजे ना अशा खोट्या लोकांवरती?
करतात ना.
हा
देवापाशी न्याय दमाने असतो.
हा
देव काय लगे लगेच गरम गरम झालेलं खात नाही. जेव्हा गार देतो, गार पडतं तेव्हा देव मग सगळ्याकडे बघतो. लोकांना केलं ह्या हाताने ह्या हाताने भरावं लागतं आपल्याला.
बरं, अशा लोकांसाठी तुम्हाला काय सांगायचं की जे लोक फसवते देवाच्या नावाखाली धंदा करतात गोरखधंदा, जसं बघा आता बुवाबाजी आहे, हे आपण महाराज लोक ऐकतो, करोडो रुपयांच्या इस्टेट आहेत त्यांच्याकडं, ते सांगतात आम्ही जादू करतो, हे करतो, ते करतो. अशा लोकांसाठी तुम्हाला काय सांगायचं, म्हणजे त्यांना काय केलं पाहिजे लोकांना?
कोणची जाऊ गोवा लोक कुठले
नाही नाही, बुवा नाही, बुवा जरी असतील, ऐका घे, बुवा झालं किंवा देवरस पण करणारे लोक झाले, खोटं करणारे, ह्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी
मग तुम्हाला काय वाटतंय अशा लोकांना काय व्हावं?
असं नाही करत.
खोटं करणाऱ्या लोकांचं काय झालं पाहिजे?
नाही करावं असं, नाही करायला पाहिजे.
देवानी त्यांना शिक्षा दिली पाहिजे,
शिक्षा दिली पाहिजे,
खोटं करणाऱ्या लोकांना नक्कीच देवाने शिक्षा दिली पाहिजे.
शिक्षा दिली पाहिजे,
नक्कीच दिली पाहिजे देवानी शिक्षा त्यांना.
शिक्षा दिली पाहिजे देवाने त्यांना, खोटं बोलणाऱ्याला.
बरं, दुसरं एक मावशी, आता हे सगळे माणसं देव, आता गणपती बसतो किंवा मंदिर आहे ते आपल्या देशात सगळं देव आहेत, तेहतीस कोटी देव आपण म्हणतो आहे का नाही, तेहतीस कोटी देव आहेत. तर ही श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे?
श्रद्धा आहे, श्रद्धा बी आहे ना, अंधश्रद्धा बी आहे.
श्रद्धा बी हे कोण म्हणजे जुने आहेत ते पाळणार पा हे करते ती, अंधश्रद्धा करते ती, बाकीची श्रद्धा मानते ती.
तुम्हाला काय वाटतंय, लोकांनी अंधश्रद्धा पाळली पाहिजे का नाही पाळली पाहिजे?
पाळलीच पाहिजे.
नाही पाळली पाहिजे. कशाला नाही पाळली पाहिजे?
अंधश्रद्धा नाही पाळली पाहिजे म्हणजे तुमची श्रद्धा असावी देवावर, तो देव कोणता बी असू द्या, देवावर श्रद्धा ठेवावी पण अंधश्रद्धा नसावी.
अंधश्रद्धा पाळून काय आहे? हा श्रद्धा हा कोणचा पण असू दे, हा नसून हा.
परंतु आता ह्याच गोष्टी लोकांना कळत नाही त्या की लोक अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत, बरोबर, अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत. जादूटोणा भानामती अशा पद्धतीनं लोक लाखो रुपये करोडो रुपये या गोष्टींवरती खर्च करतात. मी पहिला एक व्हिडिओ बनवला होता, तो स्वारगेट या ठिकाणचा होता, कॅनॉल मधला. कॅनॉल मध्ये अशाच भंगार वेचणाऱ्या ज्या बायका होत्या त्या बायका तिथं जे टाकलेलं जे कोणी देवरसपणा करून जे हे टाकलेलं असतो लिंबू नारळ टाचण्या त्याच्याबरोबर पैसे, ते शोधण्याचं काम करत होत्या त्या महिला.
लिंब नारळ
तर एकीकडे आपण पाहतो की ते लिंबू नारळ लावलेलं जे असतं अंधश्रद्धेपोटी जे काय उतारा केलेला असतो, उतारा ज्याला आपण म्हणतो, तो पाहिलं तरी माणूस त्या उतार्याकडे जात नाही, दिसलं तर माणूस पळून जातं. माणसाला वाटतं की ते भूत काहीतरी आपल्या पाठीशी लागल. परंतु जे गोरगरीब लोक आहेत त्या ठिकाणी काम करणारे असतात त्यांना कधीही भूत दिसत नाही किंवा त्यांच्या मागं कधीच साडेसाती लागत नाही किंवा त्यांना देव काही करत नाही. परंतु देशामध्ये अंधश्रद्धेचं भूत एवढं लोकांच्या मानकोटीवर बसलंय की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांच्या मानकोटीवरती अंधश्रद्धेचं भूत बस बसलेलं आहे. तर आज आपल्यासोबत ह्या होत्या, पण एकदा नाव सांगा
कारसाबाई परका जगताप.
आणि तुमचं.
माया सावंत.
हे देवाची छोटे छोट्या परडे घेऊन ते आपली उपजीविका करतात, ह्याच्यातूनच त्यांची मुलं बाळं सांभाळतात. म्हणजे हा आपला डिजिटल इंडिया आहे, डिजिटल भारत आहे, नरेंद्र मोदींच्या जे स्वप्नातला भारत आहे. म्हणजे अमेरिकेपेक्षा आपल्याला पुढे जायचंय, म्हणजे अमेरिकेची जी प्रगती झाली त्याच्यापेक्षा आपल्याला पुढे जायचंय. तर ह्या अशा गोष्टी जर देशात असतील तर आपण कसं पुढे जाऊ, हाच या मुलाखतीच्या निमित्ताने सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न निर्माण आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन ओहाळसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.